यानंतर जाऊया मुंबईत. वानखेडे स्टेडियममध्ये आज एक भव्य सोहळा पार पडला. टीम इंडियाचा हिटमॅन, मुंबईचा अभिमान रोहित शर्मा याच्या नावानं स्टँडचं नामकरण करण्यात आलं. कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर रोहित शर्मा पहिल्यांदाच अशा मोठ्या सोहळ्यात सहभागी झाला.
Of that particular place where the office lounge is in memory of uh, Shri Amol Kale.
या खास कार्यक्रमाला देवे-, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ज्येष्ठ नेते शरद पवार हे देखील उपस्थित होते. याचवेळी भारताचे माजी कर्णधार अजित वाडेकर आणि शरद पवार यांच्या नावानं देखील स्टँडचं नामकरण करण्यात आलंय. याबाबतचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
Of that particular place where the office lounge.
मी सध्या उभी आहे मुंबईच्या वानखेडे मैदानावर आणि आज मुंबईच्या वानखेडे मैदानावर चार स्टँड्सना नावं देण्यात आली. त्यातील काही महत्त्वाचे स्टँड्स म्हणजे भारतीय क्रिकेट संघाचा जो कप्तान आहे रोहित शर्मा, त्याच्या नावाचं एक स्टँड इथे उभं करण्यात आलं आहे. त्या व्यतिरिक्त बी सी सी आयचे अध्यक्ष, एम सी एचे माजी अध्यक्ष शरद पवार यांच्या देखील नावाचा एक स्टँड तयार करण्यात आला आहे. सोबतच भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू अजित वाडेकर यांच्या नावाचा एक स्टँड इथे तयार करण्यात आला आहे आणि एक ऑफिस लाउंज देखील तयार करण्यात आला आहे. तो म्हणजे आपण जर पाहिलं तर मग जे माजी अध्यक्ष होते अमोल काळे त्यांच्या नावाने हा स्टँड इथे तयार करण्यात आला आहे. आज हा दिमाखदार सोहळा पार पडला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर आणि या सोहळ्यासाठी शरद पवार उपस्थित होते, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. जर आपण पाहिलं तर मग पुढच्याच आठवड्यामध्ये मुंबई इंडियन्सची मॅच याच वानखेडे मैदानावर होणार आहे आणि रोहित शर्माचा कुठला सिक्सर या त्याच्या नावाच्या स्टँडवर जातोय याची उत्सुकता आता प्रत्येक भारतीय खेळाडूला आहे आणि प्रत्येक मुंबईच्या जो क्रिकेट प्रेमी आहे, भारताचा जो क्रिकेट प्रेमी आहे त्याला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकर सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.